अज्ञात व्यक्तीने एका शेतकऱ्याच्या शेतातील हळद, मूग, उडीद आणि सोयाबीनवर तणनाशक फवारलं आणि हे तणनाशक फवारल्यानं संपूर्ण पीक जे आहे ते करपून गेलं. आपण सध्या आहोत नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील लोन या शिवारात. आपण पाहू शकतो की भारतीयांचं हे शेत आहे आणि या शेतामध्ये जवळपास 1.5 एकरवर ही हळद आणि त्याच्याच आंतरपीक म्हणून मुगाची लागवड केली होती. उडीद आणि काही प्रमाणात सोयाबीन देखील होतं. एकंदरीत पाहिलं तर कोणीतरी
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
अज्ञात व्यक्तीने रात्रीच्या सुमारास या पिकावर तणनाशकाची फवारणी केली आणि संपूर्ण पीक जे आहे ते अशा पद्धतीनं करपून गेल्याचं चित्र आपण या ठिकाणी पाहू शकतो की 1.5 एकरच्या या पिकासाठी शेतकऱ्यांनी संपूर्ण खर्च केला होता. वर्षभराची कमाई याच या पिकावर आणि त्यातून निघणाऱ्या उत्पादनावर होती, परंतु या पीक आता संपूर्ण हातचं वाया गेलं. आपल्यासोबत शेतकरी आहेत भारतीय आणि त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. काय सांगाल, काय नाव आणि एकंदरीत हे काय प्रकार घडला?
सर, माझं नाव बालाजी वसंत भारती, राहणार लोन, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. माझं हळद 1.5 एकर हळद होती. त्याच्यामध्ये आंतरपीक उडीद मूग पेरला लावला होता. ते कोणीतरी अज्ञात व्यक्तीने येऊन राताशी येऊन आमची फवारणी करून आमचं चक पीक नुकसान करून टाकले.
किती एकरवर होतं हे पीक आणि काय काय कोणतं कोणतं पीक होतं आणि काय याची तुम्ही मागणी काय केली, कोणाकडे गुन्हा दाखल वगैरे काय केलं का?
सर, आम्ही फक्त पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला. येऊन पोलीसवाल्यांनी तपासणी करून चौकशी करून पंचनामे करून गेले. मग गुन्हा आमची 1.5 एकर हळद होती, मधामध्ये आंतरपीक होतं, उडीद, मूग, सोयाबीन, तूर, मिरची हे समजा पीक होतं सर मध्ये.
निश्चितच हे होते भारती आणि या शेतकऱ्याचं जवळपास 1.5 एकरवरलं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि त्यांनी अर्धापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. आता यावर काय तोडगा निघणार आणि काय यांना मदत मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Sanjay Suryavanshi, Saam TV news, Lon, Nanded.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.